पोहोचलो म्हणजे आपण फायनली. आम्ही जराशे पुढे इल्लो, दिव्याने आमच्या पाठीमागे होती. तर आता जातो hotel Mumbai Goa national highway असा आणि हायवे पावशीमध्ये येलो आपण करेक्ट. मेन म्हणजे आमच्या घरापासून एकदम जवळ असा, आठ नऊ मिनटं लागली असतील योग फक्त आमका. हॉटेल श्री स्वामी समर्थ. चला वाट कोणची बघताय. कसे काय म्हणजे welcome back to our new blog. म्हणजे आजचा ब्लॉग आपला दुपारी स्टार्ट झालेला असा आणि आजचं जेवण जसं की आपला टायटल आणि थंबनेल असा, आपण बाहेर चाललो तर घराकडे सगळं पॅकिंगचं जोरदार काम चालू असतं, काही जाऊकच मिळणार नाही आणि आली तर आम्ही हॉटेलला तसे नाहीच जाणार कधी. तर आज म्हटलं जाऊया, जरासं घेऊन जाते सगळ्यांका. आई आणि पण आज घराकडे नाही आहेत, तर आत्याचा मुलगो दिव्या असा, बापू, गौरी आणि मी आपण सगळेजण जातो. काम आत्ताच जस्ट स्टॉप केलं कारण ऑर्डर भरपूर असत, तर थोडा वेळ असा दुपारचं, तर म्हटलं तिकडे जेवण घालूया आणि येऊया. तर चला बाहेर पडूया. हे बघा दिव्या आणि दिव्या मिलिंद तिकडे सगळ्यात बाहेर पडतो टाइम.
टाइम बघू
चला
तुला
गाडी किती घेतो त्याचा विचार चाललेला असतो, कोण कोण गाडी घेता, दोघांकडे घेताय आम्ही,
तुम्ही तिघं घ्या.
तुम्ही घेतली चालू झालाय. चला बघूया.
आमच्या गाडी जातो
चला आता गाडी आम्ही घेतो, एकच नेतो आमची गाडी आणि ती दिव्या आणि स्कूटी घेतात दोघं जण, कारण एकाक नाही तर सिंगल गाडी घेऊची लागतली कुठची तरी. काय मिलिंद तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
हम्म. ट्रिपल सीट गेलेला बरा, कारण की एकट्याक गाडी चालव
रुल्स ब्रेक, रुल्स ब्रेक.
मिलिंदच्या नावावरती.
एकट्याक गाडी चालव कंटाळा येता रोज.
ऊन फक्त बघ बाहेर कसला पडला आता बघ, मरणे कपडो सुका नेलो एक. <laughs> चला
हो हो.
आणि फुल तयारी केलेली आहे आम्ही जसे हो.
हो, ऊन कसलं पडला बघ बाहेर. दिव्या, हेल्मेट घाल.
नको बाई, पाणी जात, फुल पाणी गरम जाताला.
हे हेल्मेट घाल, हेल्मेट घाल,
पाणी जाऊन दे, हेल्मेट घाल.
हेल्मेट सेफ्टीसाठी आहे.
पाणी गरम खेच्यात जाताला.
नको नको, बस झाला पुरता खूप.
चला पोहोचलो म्हणजे आपण फायनली. आम्ही जराशे पुढे इल्लो, दिव्याने आमच्या पाठीमागे होती. तर आता जातो hotel Mumbai Goa national highway असा आणि हायवे पावशीमध्ये येलो आपण करेक्ट. सातेरी देवीचं मंदिर तिकडे असा. आणि बघा मेन म्हणजे आमच्या घरापासून एकदम जवळ असा, आठ नऊ मिनटं लागली असतील योग फक्त आमका. हॉटेल श्री स्वामी समर्थ. चला वाट कोणची बघताय. मस्त वाटतं ना, एक बरा वाटतं, एसी मुळे जरा थंडगार वाटता. Better together.
गरमीत ना आतमध्ये गेल्यावर जरा बरा वाटतं, एकदम थंडगार. गाडी आपल्याला बघूक मिळतात.
जागा पण गाडी
हम्म तर मेन्यू कार्ड तर हातात घेतलो आणि एक चांगली गोष्ट असा यांच्याकडे एक कॉम्बो ऑफर असत मस्त, ज्यामध्ये नॉनव्हेज आणि व्हेजमध्ये असत chicken fried rice, chicken lollipop, soup दोन प्लस कोल्ड ड्रिंक्स दोनशे पन्नास एम एलचे दोन, तर कॉम्बो चारशे रुपये असा यांच्याकडे. आणि व्हेजमध्ये सुद्धा असं सेम कॉम्बो, फक्त व्हेज आयटम्स येतले आणि साडेतीनशे रुपये कॉम्बो असा. तर आता बघूया हे काय काय. पहिला स्टार्टर घेऊया.
हम्म.
व्हेज नॉन व्हेज कसले घेऊया? व्हेज नॉन व्हेज दोन्ही
व्हेज आहे ना दोन.
दोन्ही ट्राय करूया.
बिल माझं असं नाही, एक दिवस मागू. तर चिकन चकना, चिकन सिक्स्टी फाय आणि पनीर सिक्स्टी फाय. बघा काय तर ठरवा, सांगते का कोण ठरवतीत तसा.
चिकन सिक्स्टी फाय घे.
प्रत्येकाक वेगवेगळा ना,
दिव्या काय
काय मागवू शकता.
chicken sixty five, paneer sixty five घेऊया एक
प्रत्येकाक वेगवेगळा.
हा, एक पनीर
आणि चिकन सिक्स्टी फाय घेऊया. म्हणजे एक व्हेज नॉन व्हेज झाली दोन, आणि एक काहीतरी वेगळी घेऊया.
दोन्ही पण द्या.
त्यांका सांगूया तुम्ही एक स्पेशल काहीतरी देऊ.
आपण कॉम्बो हे करतो ना.
आधी आधी स्टार्टरकडे फोकस करूया, मग काय तर बघूया.
तर मी काय म्हणते,
पाठीमागे नोटीस केलं तर एक गाडी ती बघा तिकडे चढलेली असं वरती. तुका काढूचा सगळा चालू असा. बाहेर वाटणार नाही ना बाहेर गरमी आहे अशी.
हम्म.
काय रे मिलिंद,
येताना वाटलं तसं.
जाताना आता बाहेर गेलंस काय कसं वाटतं? आपलं स्टार्टर इल्लेलो असा, त्याच्यामध्ये त्यांची स्पेशालिटी असा ही चिकन चकना. तर थोडंसं ग्रेव्ही आयटम काहीतरी टेस्ट करूचो होतो सिमिलर चिकनच्या, म्हणजे आपण रेग्युलर जसा खातो तसा. तर दिसता तर एकदम जबरदस्त. आता फक्त ट्राय करून बघूया टेस्ट कशी असा ओव्हरऑल.
हम्म. मस्त आहे एकदम भारी.
कशी आहे टेस्ट, म्हणजे
जरा पहिल्यांदाच खाल्ले, मस्त लागता.
हे कसा असं स्पायसी वगैरे कसा?
हम्म. गोड पण नाही हा, एकदम तिखट पण नाही, मीडियम आणि चांगला, खूप भारी.
आम्ही कशा वाट बघतो,
खावा ना तुम्ही पण.
दुसऱ्याकडनं रिव्ह्यू कशा विचारून घेतो. घे दिव्या.
हो.
म्हणजे खरोखरच टेस्ट एकदम मस्त आहे, तसं माका आवडता. आणि बघू शकता थोडंसं कलर काळपट दिसता, म्हणजे ब्लॅक चिकन सारखो, आणि टेस्ट मस्त असा एकदम, आता विषयच नाही, एकदम मस्त. बाकीचे
बेस्ट.
आवडला? मस्त.
मंडळी, थोड्याच वेळानंतर आपली ही ऑर्डर इलेली असा. तर आपण सांगितलेलो कॉम्बो घेतलेलो, नॉनव्हेजचो कॉम्बो असा, ज्यामध्ये लॉलीपॉप असत, हे दोन सूप येतात आणि त्याच्यानंतर फ्राईड राईस असा, चिकन फ्राईड राईस आणि हे कोल्ड्रिंक्स असत दोन. तर लॉलीपॉप ट्राय करतो, सगळ्यांनीच घेतलेले असा, सगळे खाऊच्या ह्याच्यात असत, बिझी असत.
चव
चांगले
चांगले,
एकदम मस्त.
सगळ्या म्हणजे मिक्स असतात, कोणचं वार नाही हा. व्हेज पण या ट्राय करतो कारण कॉम्बोच सिलेक्ट केलो, कारण परवडणाऱ्या रेटमध्ये एकदम मस्त काहीतरी मिळाला होता. आणि मेन म्हणजे आपण असं काहीतरी चायनीज वगैरे खाल्लो की आपण कोल्ड्रिंक वगैरे ऑर्डर करतो, त्याचं पण टेन्शन नाही. दोन्ही कॉम्बोमध्ये तुमका दोन कोल्ड्रिंक मिळतं, स्प्राईट आणि इकडे काय असं थम्सअप असा. पहिले स्टार्टरवरतीच ताव मारले, त्याच्यानंतर इकडे main course veg non veg fried rice असत दोन्ही.
बजरा
पटापट कामा करूची आहेत घराकडे जा. <laughs> मिलिंद भाई, मंडे आपले जे नेक्स्ट स्टार्टर असत ते पण इल्लेले असत. यामध्ये पनीर सेवन्टी फाय असा आणि त्याच्यामध्ये सेम नॉनव्हेजमध्ये चिकन सेवन्टी फाय सुद्धा असा. सो आता हे ट्राय करून बघूया याची टेस्ट कशी लागतं आपला. गार्निशिंग वगैरे एकदम मस्त केलेलं बघू शकताय. इकडे सूप वरती जोर चाललेलो हा.
मस्त आहे एकदम.
जे का मंडळी जा जा आवडता ता घेतात.
एक नंबर टेस्ट आहे.
सेवन्टी फाय ट्राय केलेलं याच्या आधी, सिक्स्टी फाय
नाही,
सिक्स्टी फाय खाल्ले, सेवन्टी फाय नाही.
काय असं टेस्टमध्ये डिफरन्स काय वाटता?
पालक ॲड आहे याच्यात, त्याच्यामुळे थोडं पालकाचं फ्लेवर येता आणि टेस्ट आहे एक नंबर.
मस्त. आणि म्हणजे एवढाच नाही, आम्ही जेंका जेंका चिकन म्हणजे हे चायनीज खाऊचं होतं त्यांच्यासाठी या सांगितलेलं स्टार्टरांनी, आणि आपण थाळी सांगितलेले असो. दोन इले दोन आपले येऊचे असत. कुठचे थाळी सांगितलं होते पण सांगते. ओके,
मस्त आहे ना, भारी एकदम. खा खा पनीर खा.
आपण थाळी सांगितलेलं तर थाळी तर आपली इलेली असा आणि ही असा मटन थाळी. त्याच्यानंतर
एक एक एक.
मिलिंद कुठची ट्राय करतो?
सुरमई.
सुरमई. मासे मिलिंदचे फेवरेट आहेत आणि रेग्युलर तर आम्ही चिकनच खातो जास्त घराकडे, तर म्हटलं आज मटनवर फोकस करूया. किती मस्त दिसता बघा. काय काय असं आपण तुमका सांगते. इकडे नाचण्याची भाकरी असा, भात, सलाड, सोलकढी, रस्सो आणि इकडे सुक्का चिकन, सॉरी मटन. थाळी आपली सेट हा, मस्त भाकरी आणि मटन.
एक नंबर, मस्तच आहे एकदम भारीच.
कन्फ्युज झाली आहेत. चालू पण केलं तू?
चालू केलंय तर वाट बघित राहतलंय
अरे बापरे, भूक लागली का?
माशाच्या बाबतीत तो अजिबात वाढ बघणार ना.
बाकी काय असं तर वाट बघितलं माशाच्या एका वाट बघण्या आपल्या धर्मात बसला नाही.
ओ बाई,
धैर्य टाकत आहे.
आणि मंडळी ना, त्या थाळीची एक खासियत असा, तुम्ही कोणतीही थाळी घ्या, तुमका रस्सो आणि राईस थाळीसोबत अनलिमिटेड असा. थाळीचे प्राइस पण काय असतात खाली मी मेन्शन केलेले असे, तुमका दिसतच असतले. तर बघू शकता या रेटमध्ये एकदम बेस्ट असा.
तू अजून तास घेतं? काय घेतं तू थाळी?
दिव्याक स्टार्टरच आवडले.
पनीर आता मस्त लागलं.
याचा पनीर फेवरेट आहे, त्याच्यामुळे पनीर आवडलं.
या दोघांनी फ्राईड राईस खाऊचा डिसाईड केले नाही आमच्यात.
हम्म. एकदम मस्त चव हा.
कशी हा?
भारी.
परत येऊचा खाऊ तिथं एकदम मस्त.
खूप जवळ आहे आमका, आम्ही कधी पण येऊ शकतो.
मस्त वाटतं, शांत,
हम्म.
हम्म.
समोर रोड असा, गाडी जाताना मस्त दिसतात, एकदम वेगळाच वाटतं, भारी.
बाहेरून वाटतं गरम आहे पण आतमध्ये एकदम थंड मस्त वाटतं.
हम्म. चला, ह्यो मंडई मुवमेंट आमच्यासाठी अनएक्सपेक्टेड होतो.
तुम्ही नाही घेता येता नाही ते आपल्याकडे.
मग एवढाच विषय होतो की मित्रांनी सजेस्ट केलेला आणि आम्ही इकडे येऊचा आमचा ठरलेला आज. मी एवढा असा होईत काय माहिती नाही होता. चला निघतो घरात जाऊ. चलो चला.